बहु अवघड आहे संत भेटी, तरी जगजेठी करुणा केली. ऐसे वर्म मज दावी नारायणा, अंतरीच्या खुणा प्रकटोनी. तुका म्हणे मग तुका म्हणे मग नये वृत्तीवरी, सुखाचे शेजारी पौडईन. ऐसे वर्म मज दावी नारायणा, अंतरीच्या खुणा प्रकटोनी. विठ्ठल द्वंद्वादिक दुराविले. ऐसे वर्म मज दावी नारायणा, अंतरीच्या खुणा प्रकटोनी. पांडुरंगा करो प्रथम नमन. पांडुरंगा करो प्रथम नमन. उतरे चरणा संता. चलनामध्ये चालत नाही. तसंच या जगाला दोन्ही बाजूंची आवश्यकता आहे, ती म्हणजे अध्यात्म आणि एक विज्ञान. जर विज्ञानाचा विचार केला तर विज्ञान हे प्रयोगातून विकसित होतं आणि अध्यात्म हे योगातून विकसित होतं. विज्ञानाकडे शक्ती आहे, अध्यात्माकडे भक्ती आहे. विज्ञानाकडे प्रपंच आहे, अध्यात्माकडे परमार्थ आहे. अज्ञा अध्यात्माकडे विज्ञानाकडे अहंकार आहे, अध्यात्माकडे नम्रता आहे. विद्या विज्ञानाकडे जर सर्व गोष्टींची यंत्रसामग्री आहे तर तुम्हा आम्हाला वारकरी संप्रदाय वेगवेगळ्या यंत्रसामग्री दिली, त्या म्हणजे ज्ञानेश्वरी, भागवत आणि आदी करून सर्व ग्रंथ. त्या ग्रंथांच्या माध्यमातून आपण अध्यात्माची सेवा करू शकतो. म्हणजेच काय तर विज्ञान आणि अध्यात्म ह्या दोन्ही गोष्टी म्हणजे या जगाला चालवणाऱ्या दोन्ही दोन चाका आहेत. त्या दोन चाकाशिवाय तुम्ही चालू शकत नाही. कारण एक गाडीचं चाक जर कमजोर असेल तर गाडी तुमची त्या वेगाने चालू शकत नाही. त्याच्यासाठी दोन्ही चाकं महत्वाचे आहेत. ज्या काही गोष्टी सांगणार आहेत, माऊली ज्ञानोबारायांचा अधिकार सांगणार आहे. काही शोध असे आहेत की विज्ञान सांगतं की ते आमच्या विज्ञानाने लावलेले आहेत, परंतु ते शोध माझ्या ज्ञानोबारायांनी बाराव्या शतकात, आपण हातामध्ये जे घड्याळ घालतो याचा शोध विज्ञान सांगतं अठराव्या शतकात गॅलिलिओ गॅलिली यांनी लावला. विज्ञान सांगतं की हा शोध अठराव्या शतकामध्ये गॅलिलिओ गॅलिली यांनी लावला, परंतु माझा अध्यात्म सांगतं नाही, हाही शोध हा शोध आहे तो माऊली ज्ञानोबारायांनी जन्म मृत्यूचा सिद्धांत मांडण्यासाठी बाराव्या शतकामध्ये सांगितला. उपजे ते नासे, नासे ते पुनरुपी दिसे, हे घटिका यंत्र ऐसे पलीकडे.
जन्म मृत्यूचा सिद्धांत माऊलींनी मांडला आणि ते मांडताना सांगितलं, उपजे ते नासे नासे ते पुनरुपी दिसे, ते घटिकायंत जैसे परिभ्रमेगा. जन्म मृत्यू सांगताना माऊलींनी सांगितलं, जर जन्म आहे तर मृत्यू आहे आणि मृत्यू झाला तर पुन्हा जन्मही आहे. चला पुढे. भौतिक फिरते. हा शोध विज्ञान सांगतं पंधराशे तीस साली कोपरनिकस यांनी लावला. मग त्यावेळेस अध्यात्म सांगतं नाही, हाही शोध माझ्या ज्ञानोबारायांनी बाराव्या शतकात लावला. माऊली म्हणतात, उदोअस्ताचे प्रमाणे न चालता सूर्याचे चालणे, हे नैष्कर्म्यत्व जाणे कर्मीची असता. नैष्कर्म्य सिद्धांत. नैष्कर्म्य म्हणजे काय? जे आपण कर्म करतोय ते मी करता न म्हणता ते कर्म ईश्वरानेच केलंय असं म्हणणं म्हणजे नैष्कर्म्य सिद्धांत. हा माझ्या माऊलीने मांडताना सांगितलं, उदो अस्ताचे प्रमाणे. उदो आणि अस्त, उदो म्हणजे सकाळचा सूर्योदय आणि अस्त म्हणजे सूर्यास्त. म्हणजे सूर्य आपल्याला वाटतो की सूर्य सकाळ उदय झाला सूर्याचा, म्हणजे सूर्योदय झाला आणि तो पश्चिमेला जाताना, पूर्वेकडून पश्चिमेला जाताना आपल्याला असं वाटतं की सूर्य चाललाय, पण नाही. माऊली सांगतात, उदो अस्ताचे प्रमाणे न चालता सूर्याचे चालणे, हे नैष्कर्म्यत्व जाणे सलील काही. हाही सिद्धांत माऊलींनी माझ्या बाराव्या शतकात मांडला. आज आपण ह्या लाईटचा किंवा विजेचा आनंद घेतोय, तो विजेचा शोधही विज्ञान सांगतं की हा शोध हाही शोध सोळाव्या शतकामध्ये थॉमस एडिसन यांनी मांडला. त्यांनी सांगितलं की पाण्यावरती वीज निर्माण केली जाते, परंतु हाही शोध बाराव्या शतकामध्ये कोणी लावला तर माझ्या ज्ञानोबारायाने. मग तया उदकाचे आवेशे प्रकटे लखलखीत तेज जैसे, तेथे विजो माझे असे सलील काही. हाही शोध माझ्या माऊलीने लावला. म्हणजे माऊलीने सांगितलं की पाण्याला जर वेग असेल, पाण्याला वेग दिलाय आणि त्या वेगाच्या जोरावरती तुम्ही काय करू शकता तर वीज निर्माण करू शकता. मग हाही शोध कधी लावलाय? माझ्या माऊली ज्ञानोबारायांनी बाराव्या शतकात लावलाय. आता पुढे एखादी वस्तू तुम्ही घेऊन जर पृथ्वीवरून जर आकाशाच्या दिशेने फेकली तर ती पुन्हा पृथ्वीवरती येते, याला विज्ञान म्हणतं गुरुत्वाकर्षण. मग हाही शोध सोळाशे एकोणसत्तर साली आयझॅक न्यूटन यांनी लावला. असं कोण म्हणतं? विज्ञान. पण यालाही माझा अध्यात्म म्हणतं नाही. हाही शोध माझ्या माऊलींनी बाराव्या शतकात लावला. पृथ्वी परिमाण उचलिले परी पृथ्वी वेगळे नाही केले आणि मागाऊची ते जरी आले पृथ्वीची वरी. माऊली म्हणतात सोसाट्याचा वारा सुटावा आणि त्या वाऱ्याने हवेतील कण धातू वस्तू पृथ्वीवरून आकाशाच्या दिशेने जाव्यात आणि त्या पुन्हा पृथ्वीवर याव्यात, याला काय म्हणतात? तर याला गुरुत्वाकर्षण म्हणतात. हाही शोध कोणी लावला? माझ्या ज्ञानोबारायांनी लावलाय. मग मला सांगा, एवढा अधिकार संपन्न पुरुष, एवढा महापुरुष, मग त्या पुरुषाला तुकोबारायांनी का म्हणू नये कोण पुण्य यांचा होईल सेवक? अभंगाचं पहिलं चरण.
कोण पुण्य होईल.